नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचंच हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत निराभिमा सहकारी साखर कारखाना, इंदापूर तालुका, पुणे जिल्हा येथे झालेल्या कुस्ती मैदानात महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील विरुद्ध पैलवान माऊली कोकाटे एक अतिशय चांगली कुस्ती आज आपण आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती पाहणार आहोत. चला तर मग पैलवान पृथ्वीराज पाटील विरुद्ध माऊली कोकाटे यांची कुस्ती पाहूया.
हर्षवर्धन भाऊ पाटील यांच्या संकल्पनेतून साकारलेलं मैदान आणि आखाड्यामध्ये पृथ्वीराज पाटील आणि माऊली कोकाटे इंदापूर तालुक्यामध्ये निराभिमा कारखाना, महाटातला अग्रेसर कारखाना, शेतकऱ्याचा विश्वासार्हता मिळवलेला कारखाना, महाटाच्या घराघरात परिचित व्यक्तिमत्व हर्षवर्धन भाऊ आणि कब्जा घेतलेला आहे पैलवान पृथ्वीराज पाटलानं.
सिकंदर सिकंदर शेख महेंद्र गायकवाडची कुस्ती झाली आहे. पृथ्वीराज पाटील आणि माऊली कोकाटेची कुस्ती लागली, तुम्ही या.
आ गया बब्बर शेर,
आला सिकंदर आला. टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या वाजवा.
मैदानवरती येतोय भारत मातेच्या कीर्ती मुकुटातला अस्सल हिरा, सह्याद्रीचा ढाण्या वाघ, जो जीता वही सिकंदर.
देशातला महागडा पैलवान बब्बर शेर आ गया, सिकंदर शेर. ओ टाळ्या करा टाळ्या. ए कशाला ओरडत आहे? उद्यापासून तालमी जावा. इथं काय भजी खाऊन पैलवान होते काय? तुपाजी रोज बिर्याणी आहे, रोज थंडाई आहे, शंभर बदमाशी एका टायमिंगला. तुम्ही सरबत सुद्धा पित नाही.
आणि शबास, काटा खालतीवरती व्हायला लागला आणि माऊलीकड कब्जा जातोय पृथ्वीराजचा.
हो
अकरा फेब्रुवारीला जामनेरला मैदान झालं,
हो हो हो
चाळीस ते पंचेचाळीस हजार प्रेक्षक होते.
माऊली कोकाटे आक्रमक झालेला. या माऊली कोकाट्याचं कुस्ती करिअर मी जवळून पाहिलंय, पृथ्वीराजचं करिअर जवळून पाहिलंय. पृथ्वीराज हा देवठाण्याचा आणि माऊली इंदापूरचा सराटीचा. कुस्ती करिअर कुर्डवाडीला या महाटाच्या महान मलाने अनगड हिरा अनमोल केला. असलम गाजी पैलवानाने यशोदेनं जन्म दिला आणि देवकीनं सांभाळ केला. आज हनुमानाकड्याला पृथ्वीराज पाटील, त्याचा चुलता संग्राम पाटील. अकलूज अधिवेशन पाहिलं सर्वांनी, तिथं अतुल पाटील आणि संग्राम पाटील माती विभागात अंतिम फाईट झाली होती. ते संग्राम पाटलाचा पुतण्या येतो पृथ्वीराज, भारतीय सैन्य दलाचा फौजी आहे. करा की फौजीसाठी टाळ्या.
डोळ्यात तेल घालून भारताच्या सरहदीवरती या देशाचं रक्षण करतात म्हणून आपण सुखानं कुस्त्या पाहतोय. रशिया आणि युक्रेन युद्ध सुरू आहे.
कोगरे साहेब.
ज्याच्या हातात भारताचा तिरंगा होता त्याला कसलीच भीती नव्हती. ते यश आहे भारताच्या सैन्य दलाचं. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा.
अरे बापरे!
ओ
आणि पंचाचा निर्णय माऊली कोकाटे
विजय झालेला इंदापूरचा पोरगा, टाळ्या करा.
सराटीचा सुपुत्र.
बोलो बजरंग.